महाराज यांचे कार्य, त्यांनी जे अभंगातून त्यांच्या ग्रंथांमधून जे विचार मांडले ते विचार नेमकं काय आहेत, त्या अभंगाचा अर्थ आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. शेख महंमद महाराजांनी जे विचार मांडले ते किती अनमोल आहेत आणि आजच्या जीवनासाठी, या समाजाला जागं करण्यासाठी जर हे आपण विचार वाचले, हे विचार ऐकले तर नक्कीच हे विचार किती उपयुक्त आहेत हे आपल्या लक्षात येतं. पहा, त्यांचे अभंग हे त्यांचा आत्मानुभव होता, आत्मसाक्षात्कार होता आणि ते वेगवेगळ्या अभंगातून माणसाने जगावं कसं, वागावं कसं, बोलावं कसं, माणसाचं आचरण कसं असावं, म्हणजे शब्द, कृती आणि विचार, म्हणजे बोलताना शब्द कसे असावेत, माणसाने कर्म कसं करावं आणि माणसाने विचार कसा करावा हे सांगणारे हे अभंग आहेत. म्हणजे आचार, विचार, उच्चार माणसाचे कसे असावे हे अभंग वाचल्यानंतर, ते ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येतं. पहा, संत शेख महंमद महाराजांचा काळ आपण पाहिला तर त्या काळात सगळीकडे मुस्लिम राजवटी होत्या. म्हणजे दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशहा, एकीकडे निजामशहा, सगळीकडे मुस्लिम सत्ता असतानाही शेख महंमद महाराजांनी वारकरी संप्रदायाचं महान कार्य केलं, पांडुरंगाच्या विठ्ठलाची भक्ती केली आणि समाज जागा करण्याचं महान कार्य या संतांनी केलं. आज आपण त्यांचा एक अभंग पाहणार आहोत. मनुष्य देही अति नष्ट, मनुष्य देही अति नष्ट, बेईमानी क्रिया भ्रष्ट. पहा, शेख महंमद महाराज या अभंगातून सांगतात, मनुष्य देही अति नष्ट, बेईमानी क्रिया भ्रष्ट, आदी अंती जास्ती काम त्याचे नुच्चारिता नाम, पूर्वजांचे जे माहेर त्या ते विसरले मुरदार, दास उन्मतांचे होती जाच यमाचे सोसती, साधू संतांचे आशीर्वादी शेख महम्मद निजपती. पहा, ते याच्यातून सांगतात, भगवंताने माणसाला एवढा सुंदर देह दिला, परंतु माणूस माणुसकी विसरला.
आणि संत बहिणाबाई म्हणतात, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस. म्हणजे माणसालाच प्रश्न विचारला जातोय की तू माणूस कधी होशील. तसं शेख महंमद महाराज आपल्याला या अभंगातून सांगतात की तुम्हाला एवढा अनमोल देह दिलाय, परंतु याची जाण मात्र तुम्ही ठेवली नाही. माणुसकी विसरलात, स्वार्थी वृत्तीने वागू लागला माणूस, बेमानी करून जगू लागला आणि विषय वासनेत माणूस गुंतला आणि म्हणून तो क्रियाभ्रष्ट झाला. मनुष्य देही अतिनष्ट, म्हणजे एवढा मनुष्य देह देऊन सुद्धा त्याने तो त्याच्या वाईट वागणुकीमुळं, त्याच्या काम वासनेमुळं, विकारामुळं, काम क्रोध मोह मद मत्सर यामुळं तो क्रियाभ्रष्ट झाला, तो बेमानी करू लागला. आणि आदी अंती ज्यासी काम त्याचे नुच्चारिता नाम, म्हणजे त्याचा कायमस्वरूपीचा विषय हा काम वासनेत तो गुंतला. आणि आदी अंती म्हणजे सारखा काम वासनेत गुंतल्यामुळं अशा माणसांचं नाव सुद्धा घेऊ नका असं शेख महंमद महाराज सांगतात. आणि पूर्वजांचे जे माहेर त्या ते विसरले मुर्दार. आणि पूर्वजांचे जे माहेर म्हणजे पूर्वजांचे जे माहेर त्या ते विसरले मुर्दार. मुर्दार म्हणजे मुर्दाड. शेख महंमद महाराज या ठिकाणी शेख महंमद महाराज आपल्याला सांगतात की पूर्वजांचं जे माहेर म्हणजे पूर्वीची जी आपली आदर्श संस्कृती होती, आपले संस्कार होते, आपले मूल्य होते, माणसं ते विसरली आणि माणसं विसरल्यामुळं पूर्वजांचे जे माहेर, पहा ही भूमी देवांची भूमी म्हटलं जातं, साधू संतांची भूमी आहे आणि एवढा आदर्श आपल्याला त्यांनी आपल्या समोर ठेवलेला आहे. आणि त्याच संतांना साधूंना जर आपण विसरलो तर शेख महंमद महाराज त्यांना मुर्दार म्हणतात, म्हणजे मुर्दाड म्हणतात. दास उन्मताचे होती जाच यमाचे सोसती. आणि शेवटी शेख महंमद महाराज सांगतात की बाबांनो तुम्ही काय होणार आहे तर उन्मत वाईट विचारांचे जर दास झाले आणि वाईट विचाराच्या संगतीत गेले तर शेवटी तुम्हाला जाच भोगावं लागल, जाच यमाचे सोसती, आणि मग यमयातना भोगावी लागेल. मग ह्या यमयातना कोणत्या आहेत पहा, म्हणजे माणूस <clears throat> आपण म्हणतो की माणूस मेल्यानंतर त्याला नरक यातना भोगावी लागते, पण माणूस जिवंत असताना सुद्धा वाईट केल्यानंतर त्याला नरक यातना सोसावी लागते. दररोज तो नरकात जगत असतो. पहा, व्यसनी माणूस आहे, व्यसनी माणूस व्यसन केल्यानंतर तो नरकातच जीवन जगल्यासारखा असतो. जो भ्रष्टाचारी असतो, व्याभिचारी, वाईट मार्गाला, वाईट संगतीला गेलेला सारखे त्याच्या डोक्यात वाईट विचार येतात, त्याच्या हातून वाईट कृत्य घडतं. वाईट कृत्य घडत गेल्यामुळं मनात सारखे वाईट विचार आणि तो नरक यातनेत जगत असतो. आणि ज्यावेळेस तो चांगलं करतो, चांगलं केल्यानंतर तो आनंदी असतो, म्हणजे तो स्वर्ग सुख भोगतो. म्हणजे स्वर्ग आणि नरक सुद्धा आपल्या विचारांच्या पातळीवर जर विचार केला तर स्वर्ग आणि नरक सुद्धा इथंच आहे. आपल्या विचारात आपण सकारात्मक विचार करतो का नकारात्मक विचार करतो याच्यावर सुद्धा आपलं जीवन अवलंबून आहे. आपल्याला त्रास करून घेतला, आपण दुसऱ्याविषयी जर जळत असलो, दुसऱ्याला नावं ठेवीत असलो, कोणाला दोष, कोणाचा द्वेष करत असलो तर लक्षात ठेवा, हा दोष, हा द्वेष कोणाचा तळतळाट जर घेत असलो आणि हा तळतळाट आपल्याला नरक यातना जगायला भाग पाडतो. जर आपण एखाद्याची मदत केली, भगवंताची भक्ती केली तर आपण आनंदी असतो, समाधानी असतो. मग चांगलं केलं तर मनात समाधान असतं, म्हणजे ते स्वर्ग सुख असतं. वाईट केलं तर ते नरक यातना असते, म्हणून ते नरक असतो. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याला नेमकं कशाचा विचार करायचा आहे. मग शेख महंमद महाराज सांगतात, पूर्वजांचे जे माहेर त्या ते विसरले मुर्दार. आणि ह्या पूर्वजांचं माहेर आपण विसरून गेलो. पूर्वजांनी सांगितलेले नैतिक मूल्य, नीतिमत्ता, प्रामाणिकपणा आणि चांगुलपणा जे संस्कार होते ते विसरलो आणि ते बाबांनो तुम्ही विसरू नका असं शेख महंमद महाराज सांगतात. साधू संतांचे आशीर्वादी शेख मोहम्मद निजपती. आणि मग शेख महंमद महाराज सांगतात की मला साधू संतांचे आशीर्वाद मिळाले, मला माझ्या गुरूंचे आशीर्वाद मिळाले आणि गुरूंच्या आशीर्वादामुळं माझं जीवन कल्याण झालं जीवनाचं आणि मी निज पदाला गेलो, म्हणजे माझं अढळ स्थानी मी गेलो, मी भगवंत भक्तीत लीन झालो असं शेख महंमद महाराज या अभंगातून आपल्याला सांगतात. की मग ह्या संतांचे आशीर्वाद किती महत्वाचे आहेत पहा. म्हणजे संत दर्शने हा लाभ म्हणतो. मग जोडीला पद्मनाभ, म्हणजे संत दर्शनाने भगवंताची प्राप्ती होती, आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळतं आणि आपल्याला जीवनाची, खऱ्या जीवनाची जाणीव कशामुळे होते तर संतांच्या आशीर्वादाने होते, संतांच्या संगतीने होते. आपली भक्ती आणि श्रद्धा आणि ईश्वराशी आपण जोडले जातो ते संतांच्या संगतीमुळं, संतांच्या आशीर्वादामुळं. आपल्यावर आपल्यात करुणा आणि दयाची जागृती येते.
आपण करुणामय होतो, दयामय होतो आणि दुःख निवारण होऊन जातं आपलं. आणि आपल्यातल्या नैतिक मूल्यांचा विकास या संतांच्या संगतीमुळे होतो, संतांच्या विचारामुळे होतो. मग जर एवढा लाभ मिळत असेल, आपल्याला मानसिक शांती देण्याचं काम हे संत विचार करतात पहा. म्हणजे आपल्याला तणाव विरहित जीवन, तणावमुक्त जीवन जगणं, चिंतामुक्त जीवन आणि एक आनंदी जीवनाचा मार्ग सांगण्याचं काम हे संत विचार करतात. म्हणून संतांचे विचार किती अनमोल आहेत, अमूल्य आहेत. आपला आध्यात्मिक विकास या संत विचारातून होऊ शकतो. आणि हा समाज जर सुखी करायचा असेल, समाजात एकता नांदायची असेल तर या संतांच्या विचाराची आज समाजाला गरज आहे. आत्मसाक्षात्कार, संतांचे जे अभंग होते, संतांचे ग्रंथ होते आणि संतांनी जो देव समाजाला सांगितला तो त्यांना झालेला आत्मसाक्षात्कार होता. संतांच्या संगतीमुळे आपल्यातला तो साक्षात्कार, आत्मसाक्षात्कार आपला जागा होईल आणि जीवनाच्या संघर्षाला सामोरे जाण्याची शक्ती ही संत विचारामध्ये आहे. आपल्या जीवनात धैर्य आणि स्थिरता हे संत विचारामुळे येते. आपली मानसिक शांती आपल्याला मिळते. म्हणून या संतांच्या संगतीत, संतांच्या सहवासात आणि संत विचारात आपण राहूया आणि संतांनी सांगितलेले जे आदर्श जीवन आहे ते आपण जगूया. राम कृष्ण हरी. आणि शेख मोहम्मद महाराजांचे जे कार्य, विचार, त्याचा प्रचार प्रसार जो चालू आहे तो संत शेख मोहम्मद महाराज प्रतिष्ठानमार्फत चालू आहे. आणि संत शेख मोहम्मद महाराजांनी जे योगसंग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध असे वेगवेगळे ग्रंथ लिहिले आणि त्या ग्रंथातून समाजाला एक दिशा देण्याचं कार्य संत शेख मोहम्मद महाराजांनी केलं. वारकरी संप्रदाय वाढवण्याचं काम केलं. ते संतांचे विचार खरोखरच एक अमृताचा झरा आहे आणि हा अमृताचा झरा जो प्राशन करेल त्याचा एक थेंब जरी मिळाला, आपलं जीवन म्हणजे चमत्काररित्या चमत्कार पूर्ण आपण जीवन जगू शकतो. एवढा चमत्कार विचार हे संतांचे आहेत. रामकृष्ण हरी.